एकी वयसेची जाड बांधले मग मन्मथाचे कासे लागले, ते विषय मगरी सांडिले चघळून या. आता वार्धक्याच्या तरंगा माझी मतिभ्रंशाच्या तरंगा तेणे कवळी जाता ते पैगा चौकडे. आता हा जो सगळा विषय आहे मायेचा प्रभाव सांगताय की माया तरुण जाणे किती अवघड आहे हे सांगण्यासाठी मायेचा आतापर्यंत सगळा प्रभाव सांगितला. आता सांगतात की या मायेच्या बद्दल कोणी जर मायेला कोणी आव्हान दिलं तर काय होईल? म्हणजे आव्हान ज्या ज्या लोकांनी दिलं ते ते लोक त्याच्या मागे चघळून गेले. तर रामविजयामध्ये एक कथा आहे, रामविजयात आहे का हरिविजयात आहे की पण कुठेतरी एक कथा आहे की मायाचं दर्शन व्हावं म्हणून त्या ऋषींनी भगवंताला प्रार्थना केली आणि मग ते मायाचे दर्शन म्हणजे भगवंताने दाखवतो तुला माझी माया काय ते. मग त्याला माया दाखवली. मार्कंडेयांची कोणाची कथा आहे, तर ऋषींचं नाव लक्षात येणं झालं, खूप दिवसापूर्वी वाचली होती. तर त्याच्यात सगळा प्रपंच नष्ट झाला, आपणही नष्ट झालो वगैरे सगळं सगळं पाहिलं. त्यांना असं वाटलं तर आपण संपायलो अशी भीती वाटायला लागली. आणि मग ते त्याच्यानंतर भगवंतांनी पुन्हा ते सगळा प्रपंच दाखवला. तर हे जे सगळं आहे तर मायेचं असं आहे की माया मुळातच जी नाही ती आहे की नाही. माया म्हणजे जी नाही आहे, अविद्यमानस्य वस्तुनः नाम किंवा कथा म्हणजे माया, जी किंवा संज्ञा, जी वस्तू मुळात नाही पण ती आहे म्हणून वाटते, त्या संज्ञेचं नाव आहे, त्या वस्तूचं नाव आहे माया. त्या मायाला जर कोणी आव्हान दिलं तर काय म्हणाले, तर कोणी जर म्हणलं की मी आता या माया नदीला तरून जातो म्हणून जर कोणी कमराला असं बांधून जर तयार झाला, आव्हान दिलं तर काय होईल म्हणले, ते विषय मार्गी सांडिले चघळून या. विषय मार्गी सांडिले, ते त्यांना तेवढी माया त्रास देते आणि ते बरोबर विषयाच्या मागे लागतात. म्हणजे मोठमोठे ऋषी तपस्वी विश्वामित्र वगैरे यांचं उदाहरण पहा की ते विश्वामित्र पराशर प्रभृत यो वातांबु पर्णाशनाः तेपि स्त्रीमुख पंकजं सुललितं दृष्ट्वैव मोहंगताः शाल्यन्नं सुघृतं पयोदधियुतं भुञ्जन्ति ये मानवाः तेषाम् इंद्रिय निग्रहो यदि भवेत् विन्ध्यस्तरित सागरम. हे हा श्लोक आहे. विश्वामित्र आणि पराशर हे दोन महत्वाचे ऋषी तरी घेतले. असे भरपूर लोक आहेत की जे म्हणाले की आम्ही माया तरून जातो, त्यांचं काय होतं की ते बरोबर कोणाच्या मागे लागतं, मन्मथाचे कासे लागले. मन्मथ म्हणजे मदन अनंग, त्याच्या यानं बरोबर ते त्याच्या ताब्यात जातात आणि शेवटी काय होतात की विषय मगरी सांडिले चघळून या, विषयरूपी मगर त्या लोकांना फेकून देतात. म्हणजे यांची अवस्था अशी होते की हे भोग भोगत नाही, भोग त्यांना भोगतात.
कळलं का? भोगान भुक्ता, एक संस्कृत सुभाषित पण असंच आहे, भोगान भुक्ता वयमेव भुक्ताः, तपोन तप्तम वयमेव तप्ताः, कालो न यातो वयमेव याताः, तृष्णान जीर्ण वयमेव जीर्णाः. भोगी लोकांची अवस्था काय होते ती होती की भोग भोगच जात नाहीत, भोगच यांना भोगतात, तृष्णा जीर्ण होतच नाही, हे जीर्ण होऊन जातात पण त्यांची तृष्णा तशीच राहते. कालो न यातो वयमेव, काळ कधी निघून जात नाही पण ते स्वतःच निघून जातात, अशी त्यांची स्थिती होती. तेच त्यांनी विषय मगरी सांगितले चघळून या, ते विषय मगरीनं आपलं चघळून घेतलं आणि त्यांना थुंकलं. सांडले म्हणजे काय, चघळून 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 त्यांच्यात आता काही राहिलं नाही खाण्यासारखं, म्हणून त्यांना फेकून दिलं, चघळून फेकून दिलं. मग काय झालं तर म्हणले आता वार्धक्याच्या जांगा, अशी ज्यांची अवस्था होते त्या लोकांना काय होतं, पुढे म्हातारपणाच्या लाटेत सापडतात ते. आणि माझी मती भ्रंशाचा जरंगा, जेणे कवळी जाता अतिपैगा चहूकडे, आणि लाटेत सापडतात, बुद्धिभ्रंश होतो, नंतर मतिभ्रंश होतो ना, हळूहळू हळूहळू इंद्रिय एक एक जसे सोडतात तसे माणसाला बुद्धी पण सोडते. शेवटपर्यंत बुद्धी फार कमी जणांची टिकते, बहुतेक बुद्धी नंतर सुटत असते. तर त्या म्हणाले वार्धक्याच्या तरंगा माझी मतिभ्रंशाचा जरंगा, म्हणजे वार्धक्याच्या तरंगा माझी असं लावायचं. तरंगेच्या नुसार वार्धक्याच्या लाटा ज्या येतात त्या लाटामध्ये काय होतं, मतिभ्रंशाच्या होतो आणि तेणे कवळी जातात अतिपैका, आणि त्यामुळे काय होतं की जे दिसेल ते स्वीकारायची सवय लागते, कवटाळतात म्हणाले चौकडे. आणि शोकाचा कडा उपडत, क्रोधाच्या आवर्ती दाटत, आपदागिधी चुंबी जत उधवला ठाई. आणि यात पुन्हा काय होतं, वार्धक्य जसं जसं वाढतं तसं क्रोधही वाढतो, माणसाचं चिडचिड पण वाढतं, हे लक्षात ठेवा. शोकाच्या काठावर आदळतात वार्धक्य आलं की क्रोध होतो. त्याच्यानंतर काय होतात म्हणाले, आपदा गिदी चुंबी जातं, आपत्तीमध्ये अडकतात. आणि जसे गिधाडे मोठमोठ्यांनी त्या ह्याला टोचवतात तसे दुःखरूपी गिधाडे त्या माणसाला सारखं त्रास द्यायला लागतो. म्हणजे जे या मायेला आव्हान द्यायला जातील त्यांची अवस्था काय होते ते हे सांगितलं की म्हणजे केव्हा होते ही अवस्था, जर तुम्ही परमात्म्याला शरण नाही गेलात तर. परमात्म्याला शरण जाऊन मायेला तरून जाणं सोपं आहे, म्हणून ते कसं अवघड आहे, म्हणजे परमात्म्याशिवायच मायेला तरणं हे अवघड आहे. पुढली जी ओळ आहे की काय, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते, जे मला येऊन प्राप्त होतात ते ही माया तरून जातात असं म्हटले ना. तर ते मामेव ये प्रपद्यन्ते ते तो भाग सांगण्यासाठी आधी मायेचं दुस्तरत्व कसं आहे ते सांगितलेलं आहे.
एकी यजन क्रिये, काही लोक काय करतात, या मायेला तरून जाण्यासाठी काय करतात, यज्ञयाग वगैरे करतात. म्हणून त्यांचंही सांगितलं की यज्ञयाग करत असताना सुद्धा ते सुद्धा कसं परवडत जातात त्या कर्मकांडाच्या मागे. एकी यजन क्रियेची पेटी बांधून घातली पोटी, ते स्वर्ग सुखाचा कपटी शिरकोनी ठेले. आणि ते यज्ञयाग करतात तर ते जातात कुठं, स्वर्ग सुखात जातात. म्हणजे पुन्हा ते कुठे गेले, मायेतच गेले. मायेला कुठं तरलं त्यांनी, यज्ञयाग केले, सगळं केलं, पण यज्ञाच्या द्वारा त्यांना जे काही प्राप्त झालं फळ ते कुठं मायेच्या पलीकडलं फळ आहे, ते मायेतच म्हणाले. एकी मोक्षी लागावयाची आशा केला कर्ममायाचा वरसा, परी ते पडिले वळसा विधी निषेधांच्या. काही जण स्वर्गसुखासाठी मोक्ष कर्म करत नाही, मोक्षासाठीच कर्म करतात, पण शेवटी कर्म येते. तुम्ही मोक्षासाठी जरी कर्म केलं तर कर्मानं काही मोक्ष मिळत नाही. म्हणून म्हणाले परी ते पडिले वळसा विधी निषेधांच्या, ते ते पडतात विधी निषेधाच्या त्या ह्याच्यामध्ये पडतात, आणि म्हणजे त्या ह्याच्यामध्ये पडतात. आणि मग विधी निषेधात एकदा पडलं मग ते विधी निषेध विधी निषेध हेच चालत राहतं. म्हणजे शेवटी ते कर्माच्या त्या ह्याच्यामध्ये गोल गोल फिरतात. म्हणजे मायेमध्येच कर्म तरी मायेच्या कुल पलीकडे. म्हणून उपनिषदामध्ये काही ठिकाणी मायेच्या ठिकाणी अविद्या माया या शब्दासाठी कर्म वापरले. कर्म किंवा जन्म हे म्हणजे अर्थ जो आहे तो याचा अर्थ अंततोगत्वा मायाच समजायचा. उपनिषदामध्ये असं पुष्कळ ठिकाणी आहे की कर्मामध्ये अडकले किंवा मृत्योस्स मृत्यू मापनोती य इह नानेव पश्यती असं एक वाक्य आहे. इथं मृत्यू शब्द वापरला की जे या ठिकाणी भेद पाहतात, या ठिकाणी म्हणजे ब्रह्मामध्ये आत्म्यामध्ये जे भेद पाहतात ते एका मृत्यूपासून दुसऱ्या मृत्यूला जा प्राप्त होतात, म्हणजे अविद्येमध्ये फिरतात असं त्यांना सांगायचे. तर तसे अनेक ठिकाणी शब्द आहेत. तर त्याप्रमाणे म्हणाले की काही मोक्षासाठी जरी करत असले तरी विधिनिषेधामध्ये ते अडकल्यामुळं त्यांना मोक्ष राहतो बाजूलाच, आणि विधिनिषेधाच्यात पडला वळसा. जे इथं वैराग्याची नाव न रिगे, विवेकाचा तागा न लगे, वरी काहीतरी योगे तरी विपाय येतो. शिवाय वैराग्य नाही, नित्य अनित्य वस्तू विवेक नाही, हे दोन महत्वाच्या गोष्टी नाहीत. याचा अर्थ साधन चतुष्टय संपत्ती नाही. या ओवीतून काय सांगायचंय, साधन चतुष्टय संपत्ती जर असेल, एक नियम आहे, एक लक्षात ठेवा, कारण सामग्री जर जमली तर कार्य उत्पन्न व्हायला वेळ जात नाही. कारण सामग्री सगळी मिळाली पाहिजे, सगळी एकत्र आली पाहिजे. कारणाची जेवढी सामग्री लागते त्यात एखादी जरी नसेल तरी पण मात्र कारण कार्य होत नाही. जसं टीव्हीचं जर सगळं जमा केलं आणि ते फक्त आवाजाचं वायर जर लागलं नाही तर आवाज येत नाही, म्हणजे पूर्ण कारण तयार होत नाही, ते कारण सामग्री पूर्ण नाही. ते वायर जर लावलं तर आवाज येतो, आहे की नाही? म्हणजे त्याप्रमाणे म्हणजे सगळी कारण सामग्री जर जमवली तर कार्य लगेच होतं. इथं दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या, काय? वैराग्य आणि विवेक. वैराग्य आणि विवेक हे साधन चतुष्टय संपत्तीचा महत्वाचा भाग आहे. दोन शमदमादी षटक संपत्ती आणि मुमुक्षत्व ह्या दोन गोष्टी हे साधन चतुष्टय, ह्या दोन मिळून त्या दोन मिळून साधन चतुष्टय संपत्ती होते. हे दोन्ही नाहीत म्हणजे साधन चतुष्टय संपत्ती नाही. म्हणजे पुढलं वैराग्याची शमदमादी षटक संपत्ती पण नाही, हा त्याचा अर्थ आहे. आणि मुमुक्षत्व पण नुसतंच मुमुक्षत्व काही उपयोगाचं नाही, जरी असलं तरी ते मुमुक्षत्व काही कामाचं नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की जे तर वैराग्याचे नाव न रिगे, वैराग्य कशाला म्हणतात हे ज्यांना माहीत नाही आहे, आणि विवेकाचा तागा न लगे, आणि नित्यानित्य वस्तू विवेक, विवेक कशाला म्हणायचं ते माहीत नाही, तर मला काहीतरी एक योग आहे तरी मी पाहतो आणि काहीतरी करत बसतात, जे ते करतील यावर म्हणजे वैराग्याशिवाय आणि विवेकाशिवाय, विवेक आणि वैराग्याशिवाय ते जे जे करतील तर ते म्हणाले विपायतो, तो उपाय न होता तो उपाय नाही येतो, तो विपर्यय आहे त्याचा, उपायाचा उलटा भाग आहे म्हणाले ते. ऐसे ऐसे जीवाची अंगवणे ये माया नदीचे तरणे, हे कासयासारखे बोलणे म्हणा विपा. आणि असा जीव माया नदी तरून जातोय हे सांग कसं तरून जाईल हे सांगा बरं म्हणाले. असा जीव ज्याला वैराग्य नाही, ज्याला विवेक नाही, असा जीव काहीतरी करतो म्हणलं ते माया नदी तरून जाणं शक्य नाही. म्हणजे कसं नाही शक्य ते पुढे म्हणतात, जरी अपत्यशिरा व्याधी कळे साधूसी दुर्जनाची बुद्धी, की रागी सांडी रिद्धी आली शांती. जसं अपत्य खाणाऱ्या माणसाला व्याधी लागते, पथ्य राहिलं तर व्याधी राहते, पथ्य न करता अपथ्य जर केलं तर जशी त्याच्या व्याधी लागते तसं म्हणाले. किंवा साधूला जशी दुर्जनाची बुद्धी कळते, किंवा म्हणाले ज्याला रिद्धी सिद्धी ह्या नष्ट होतात हे नीट कळतं. म्हणजे प्रेमामध्ये किंवा ह्याच्यामध्ये वैराग्य सोडून आसक्तीमध्ये रिद्धी आणि सिद्धी या शांत होतात. रागी सांडी रिद्धी आली शांती, आलं काय? रागी म्हणजे प्रेमामध्ये आसक्ती, राग. एखादं खूप तुम्ही तप केलं, तप करून खूप एखादी सिद्धी मिळवली, तरी ती सिद्धी जर तुम्ही आसक्तीसाठी वापरली तर ती नष्ट होते. ते सांगितलं त्यांनी. ते जसं आहे तसं त्या माणसाला माया तरून जाणं अवघड म्हणे. जरी चोरा सभा दाटे अथवा मीनागुळू बोटे नातरी बेटा उलटे विवास जरी, जसं चोराला सभा नको वाटते तसं त्या माणसाला माया नदी तरून जाणं कठीण आहे. म्हणजे तो सभेत जसं येत नाही, सभेत यायला नको वाटतो, तो एकांतात काम करतो ना, सभेत काम करत नाही तो, तो काम करतो कुठं एकांतामध्ये. तसं त्याप्रमाणे हे सगळं आहे म्हणाले. म्हणून येत एकच लीला तरले जे सर्व भाजले मज भजले, तया ऐलीत धडी सरले माया जळ. म्हणून का पांडू सुद्धा जैसी सकामान जनवेची वनिता तैसी मायामय जनिता न तरवे जीवा. जसं सकाम मनुष्याला ज्ञान प्राप्त होत नाही, तसं त्या माणसाला हे मायामय सरिता म्हणजे मायामय नदी रूपी सुद्धा न तरवे जीवा, त्या माणसाला तरुण जाणं शक्य नाही. पण इथं कोण तरतात म्हणाले तर एकच लीला तरले, एकच लोक तरतात, ते अगदी लीला तरतात. मग एवढं कठीण आहे की नाही, पण सहज सोप्या पद्धतीने तरून जातात. जे सर्व भावे मज भ्यावे मज भजले, सर्व भावे मज भजले माम एव प्रपद्यन्ते, याचं भाषण आहे ते भाषांतर आहे की सर्व भावे मज भजले, की जे मला पूर्ण शरणागत येतात. प्रपत्तीमध्ये 100% शरणागती अभिप्रेत, म्हणजे पुढे जे भगवंताने सांगितलेलं आहे सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरण, तेच या प्रपत्ती शब्दामध्ये अर्थ अभिप्रेत आहे. जे सर्व भावे मज भजले, सर्व भावांनी म्हणजे सर्व दृष्टीने जे मला भजतात, तया ऐलीत जडी सरले माया, त्यांना या अलीकडल्या तीरावर त्यांना माया संपून जातं, पलीकडे जायची गरज नाही, तरुण जायची गरज नाही. आणि जल संपलं की तरुण जाण्यात काही नाही, सर चालणं जातं ना. पाणी जर नसेल नदीला तर तरुण जाणं काही अवघड नाहीये. पाणी असेल आणि ते पाणी कसं त्यांनी सांगितलं की ते नुसतं पाणी आहे असं नाही, सतत महापूर होतो म्हणाले, कारण यांच्यात सतत मायेचा वर्षाव होतो, पाण्याचा वर्षाव होतो, म्हणजे ते पाणी कमी होण्याची शक्यता नाही. पण हे पाणीच संपूर्ण नष्ट होतं, ते कोणाला नष्ट होतं? जे मद सर्व भावे तरले, हे लक्षात ठेवा. इथं सर्वात महत्वाचं रहस्य सांगितलं की परब्रह्माच्या ठिकाणी प्रकट होणाऱ्या नामरूप रूपांना जीव अज्ञान भ्रांतीने परब्रह्म वस्तू समजतो, ती नामरूपे त्याच्या कल्पनेनुसार त्याच्या जगतवासाला कारणीभूत होतात. म्हणून या नामरूपांना श्रुती स्मृतीतून परमेश्वराची मायाशक्ती म्हटली आहे. माया म्हणजे कोण? माया म्हणजे कोण? तर त्याचा अर्थ करत असताना यांनी सांगितलंय ब्रह्मसूत्र भाष्यात आचार्यांनी जे सांगितलं ते सांगितलं की अविद्या कल्पिते नामरूपे संसार प्रपंच बीजभूते सर्वज्ञस्य अस्य ईश्वरस्य माया शक्ती प्रकृती इति श्रुती स्मृत्योः अभिलप्येते. हे जे नामरूप दिसतं हेच माया, कळलं का? जे अविद्या कल्पित आहे आणि या सगळ्या प्रपंचाचं काय आहे? बीजभूत आहे. सगळ्या प्रपंचाचं बीजभूत असलेलं नामरूप जे आहे, नाम आणि रूप हे जे दिसतं हीच माया, दुसरं काही नाही. त्याच नामरूपाला माया शक्ती किंवा प्रकृती असं श्रुती स्मृत्योः अभिलप्येते, ते श्रुती स्मृतीमध्ये म्हणलं जातं. म्हणजे जे स्फुरण पहिल्यांदा झालं, अहम म्हणून स्फुरण झालं, तीच माया आहे. ते स्फुरण काही नाम आलं ना, अहम म्हणलं की नाम आलं, नाम आलं की माया सुरू झाली. नामरूपालाच माया म्हणतात, दुसरं काही नाही. आणि ती माया तरुण जायचं जर असेल तर त्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे मद सर्व भावे भजले, मला सर्व भावाने तुम्ही भजत जा म्हणाले. तर या ऐलीत दडी सरले माया जळ, त्याला अलीकडल्याच वाटेरावर माया नदी आटलेली अनुभवाला येते. म्हणजे त्याला तरुण जाण्याची गरज नाही, कारण त्याला तरावं म्हणून त्याच्या ह्याच्यामध्ये येणारे जे अडथळे तर परमात्मा सगळे स्वतः दूर करतो.
काही ठिकाणी भक्तांचं महात्म्य सांगताना तर परमात्मांनी सांगितलं की मी त्यांच्या पाठीमागे जातो. अनुव्रजाम्यहम एतत् पूजयेत तेंगरी रेणुभी, भागवतामध्ये वगैरे सांगितलं की मी त्यांच्या पाठीमागे जातो, गोपिकांच्या पाठीमागे मी जातो. कशासाठी गोपिकांच्या पाठीमागे जातो?
वाटेल.
नाही, पाठीराखा नाही, ते कारण नाही. ते म्हणले की याच्यासाठी जातो की ते इतके पवित्र लोक असतात की त्यांच्या चरणाची धूळ माझ्या अंगावर पडावी.
हो. हो.
कोणाची? गोपिकांच्या चरणाची धूळ माझ्या अंगावर पडावी म्हणून अनुव्रजामी अहम एतत्. कशामुळे? पूयेत अंगली रेणुभी, त्यांच्या अंगली रेणुभी मी पवित्र होईल. स्वतः परमात्मा पवित्राणाम पवित्रमय मंगलानाम मंगलमय, तरी सुद्धा तो ही अपेक्षा करतो की या लोकांच्या, कारण का निष्कामतेचा कड आहे ना तो. भक्त लोक जे आहेत ते निष्कामतेचा कड आहे. जे खरे भक्त आहेत, गोपिका झालं, प्रल्हाद झालं, हे जे लोक आहेत हे अत्यंत निष्काम आहे. म्हणजे निष्कामतेचाही कड आहे, म्हणजे किती काही केलं तरी होत नाही. मग इतकी निष्कामता असणारे लोक किती पवित्र असतील. ज्याच्या मनामध्ये काम थोडासा जरी असला तरी अपवित्रता राहते. कामाचं एक वैशिष्ट्य आहे, काम म्हणजे इच्छा, इच्छा थोडीशी जरी आली तरी अपवित्रता आली, हे लक्षात ठेवा. कारण ती पूर्ण करण्यासाठी द्वैताचाच विचार करावा लागतो. द्वैतामध्ये अपवित्रताच आहे, जड वगैरे जे काही आहे ते सगळं अपवित्र आहे. जे निष्काम होतात ते पूर्ण पवित्र होतात. पण त्यांचं शरीरही पवित्र होतं, काही होतं, म्हणजे किती पवित्र शरीर होतं. आणि म्हणून त्यांच्या त्या पायाच्या धुळीकणामध्ये सुद्धा ती ताकद राहते. पण त्यांच्या पायाचे धुळीकण जर दिले तर रोग वगैरे बरे सुद्धा होतात काही वेळा लोकांचे, आपण असं पाहतो. त्याचं कारणच ते आहे की त्यांचं ते पावित्र्य, कारण ते निष्कामतेचा कडेलोट आहे, तसं ते म्हणाले. आणि हे झाले निष्काम लोकांच्या बाबतीमध्ये. आणि जे साधक आहेत पण सर्व भावानं भजायला लागले, म्हणजे ते सिद्ध होण्याचे तरी त्यांना सिद्ध होण्यामध्ये माया नदी तरून जायचं म्हणजे काय व्हायचं, सिद्ध होणे, माया नदी तरून जायचं म्हणजे सिद्ध होण्याची मार्ग आहे की नाही. तर त्याच्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत साधकांच्या मध्ये, ते साधकांना अडथळे ते येत नाही. जसे नुसत्या योग्याला हटवादीपणे जर कोणी योग करत बसला तर त्याला खूप विघ्न येतात, खूप विघ्न येतात योगी माणसाला. पण ते जर गुरुला शरण घेऊन गुरुच्या कृपेच्या छत्रछायेखाली जर त्याने केलं तर त्याचे येणारे जे विघ्न आहेत ते अर्ध्याच्यावर कमी होतात. येणारे विघ्न कमी करतात, कारण ते गुरु त्यांना हे करतात. हे जसं योगशास्त्रामध्ये सांगितलं जातं तसंच भक्तिशास्त्रात पण आहे सगळीकडे.
की भगवंताला शरण न जाता तुम्ही तप केलं, भगवंताला शरण न जाता तुम्ही एखादी उपासना केली तर त्या उपासनेचा परिणाम हा लवकर चांगला होत नाही. त्याच्यात उलट तुम्ही त्याच्यातच गोल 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 फिरता. ते भगवंताला शरण जाऊन जर तुम्ही केलं तर तुम्ही वाढता, हे त्याचं सांगितलंय. म्हणून त्यांनी पुढे तेच सांगितलंय, जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाडे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. ज्याचा संपूर्ण सगुण निर्गुणाचा संपूर्ण अभ्यास ज्याचा झालाय त्याला म्हणायचं सद्गुरू. शाब्दे परिजन निष्णातम, सगुण निर्गुणाचा संपूर्ण अभ्यास या शब्दाचा अर्थ काय, जे शब्दज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि अनुभवाने परिपूर्ण आहेत, हे दोन्ही महत्वाचं आहे. गुरु एकटा कामाचा नाही नुसता, केवळ शब्दज्ञानाचाही कामाचा नाही, निव्वळ अनुभवी गुरु पण काही कामाचा नाही, दोन्ही असलं पाहिजे. तो खरा सद्गुरू म्हणून सांगितलं. ते सांगितलं जया सद्गुरू तारू पुढे, त्याच्या पुढे सद्गुरू सारखा तारू चांगला मनुष्य जर असेल तर म्हणजे का, कारण अनुभवाचे कासे गाडे ते काय करतात, त्याला पूर्ण अनुभव आहे ना, कुठं बडू शकतो याचा पूर्ण अनुभव कोणाला आहे, सद्गुरूंना आहे. म्हणून जया आत्मनिवेदनात राडे आकळले, त्यांच्यासमोर आत्मनिवेदन केलं की त्याचं सगळं हे मोकळा होऊन जातो, सगळा मार्गच मोकळा होतो. मला तरुण जायचंय, मला शरण यायचं या शब्दाचा अर्थ पुढे सद्गुरूंना शरण जाणे हा अर्थ आहे. मामे वय प्रपद्यन्ते माया वेदांतर, माम शब्दाचा अर्थ काय, सद्गुरूच आहे. इथं परमात्म्याला शरण जायचं नाही आहे, परमात्म्याला तर जायचंय, पण मुख्य भाग जो आहे तो मला शरण जायचं म्हणजे सद्गुरूला शरण जायचं. म्हणजे इथं मला शरण ये म्हणजे कारण का, इथं माम शब्दाने अर्थ, इथं अर्जुन पहिल्यांदा जे बोललाय काय की शिष्यस्ते शादिमान प्रपन्नम, त्याला अनुसरून भगवंत म्हणतायत ना. तर इथं माम म्हणून दोन हाताचा श्रीकृष्ण नाहीये किंवा चार चतुर्भुज विष्णू नाहीये, मा म्हणून सद्गुरु तत्व आहे. माम हे वय प्रपद्यन्ते म्हणून त्यांनी त्याचा अर्थ केला, जे ज्या सद्गुरु तारू पुढे, ज्याच्या तारू म्हणून तारणारे सद्गुरू त्याच्या पुढे उभे असतील, जे अनुभवाचे कासे गाडे, त्यांच्या ठिकाणी अनुभवाचा खूप मोठा असं गाठोडा आहे. ज्या आत्मनिवेदन तरांडे, आत्मनिवेदनाचा ज्यांना ताफा सापडलेला आहे, आत्मनिवेदनाचा ताफा सापडला म्हणजे जे आत्मनिवेदन भक्ती करून तरुण गेलेले आहेत. म्हणजे आत्मनिवेदनात काय अद्वैतच आहे. एरवी इतर नवविधा भक्तीत पहिल्या 8 भक्तीमध्ये द्वैत आहे, पण आत्मनिवेदनात अद्वैतच आहे. अद्वैताशिवाय आत्मनिवेदन होऊच शकत नाही भक्ती, हे लक्षात ठेवा. आत्मनिवेदन भक्ती जी आहे ती पूर्णपणे अद्वैत आहे. स्वतःला संपूर्ण विसरून जाणे, आत्मनिवेदन म्हणजे स्वतःला समर्पण करणे ना पूर्ण, म्हणजे आपलं अस्तित्व संपूर्ण म्हणजे काय झालं, म्हणजे द्वैतच नष्ट करणे. सायुज्य हो, सायुज्य नंतरचा विषय, पण आधी अद्वैताचा भाव झाला पाहिजे ना. तर ते आत्मनिवेदन आहे ज्यांच्याजवळ आहे, आकळले, ज्यांना आत्मनिवेदनाचं खरं स्वरूप कळले ते सद्गुरू ज्याच्याकडे असतील तो लिहिलेलं तरुण जातो. बाकी उद्या अवधूत चिंतन श्री गुरुदेव.